तालुका कळंब. एकुरका तालुका कळंब.
एकुरका.
खडकी तालुका कळंब.
खडकी.
आणि नवं गाव आहे दाभा तालुका कळंब.
दाभा.
तालुका कळंब. या नऊ गावांच्या चिठ्ठ्या आपण बरणीत टाकलेल्या आहेत. आता या नऊ गावांमधून आपण ही नऊही गावं इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यातून आपण या दोघंच परत या. किंवा ये ये, विराज ये, विराज विराज ये. आपण तीन महिलांच्या आरक्षणासाठी सोडत काढत आहोत. पहिली चिठ्ठी विराज काढ. दाभा. दाभा या गावाला महिला आरक्षण आलेलं आहे इतर मागासवर्ग प्रवर्गाचं. दुसरी चिठ्ठी अर्जू काढ. नायगाव, कळंब तालुक्यातील नायगाव या गावाला इतर मागास प्रवर्गाचं महिला. तिसरी चिठ्ठी सूरज विराज. तांदूळवाडी वाशी तालुका.
इतर मागास प्रवर्गातील महिला या समांतर आरक्षणासाठी दाभा, नायगाव आणि तांबेवाडी या तीन गावांच्या चिठ्ठ्या निघलेल्या आहेत. ही तीन गावं इतर मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित झालेली आहेत. यानंतर आपण सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एस सी बी सी या प्रवर्गातील सहा गावांमधून दोन गावांची महिला आरक्षणासाठी हे करणार आहोत. एस सी बी सी या प्रवर्गाच्या तिसरं गाव आहे दहिफळ, वाशी तालुका.
दहीफळ,
चौथं गाव आहे परतापूर, कळंब तालुका.
परतापूर,
त्यानंतर पाचवं गाव आहे खोंदला, कळंब तालुका.
गोंदला,
आणि सहावं गाव आहे जवळका, वाशी तालुका.
जवळका.
या सहा चिठ्ठ्या या बरणीत टाकून त्याची सरमिसळ करून आपण दोन गावांसाठी एस सी बी सी महिला यासाठी आरक्षण काढणार आहोत. बेटा काढ.